नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट बघत होतात. कारण मालिकेमध्ये आता एक भयानक असं वळण ह्या मालिकेला लागलेले असते. तर आता अर्णव जेलमध्ये सुद्धा गेलेला असतो आणि ईश्वरीचे बाबा अजूनपर्यंत शुद्धीवर नसतात. ईश्वरीसमोर एक ना एक संकट अगदी उभे राहत असते आणि प्रत्येक संकटाला ईश्वरी अगदी धैर्याने तोंड देत असते. आणि आता ह्या राकेशवर विश्वास ठेवून ती अनेक ठिकाणी ही पैसे मागण्यासाठी जाते, परंतु कोणतीही आता व्यक्ती ईश्वरीला मदत करत नाही. कारण हे राकेशने अगोदर सांगून ठेवलेलं असतं की आता कोणीही जरी ईश्वरी नावाची व्यक्ती तुमच्याकडे पैसे मागायला जरी आली तर कोणी तिला मदत करायची नाही, असे प्रत्येक ठिकाणी सांगितल्यानंतर ईश्वरीला कुठूनही मदत होत नाही. आणि त्याच वेळेस आता मित्रांनो आपला अर्णव हा सुटलेला असतो. तो जेलमध्ये सुटून मात्र आता घरी ऐन वेळेस ईश्वरीच्या पालखीच्या जी दर्शनाला ती आलेली असते त्याच पालखीच्या दर्शनाला तो तो सुद्धा ऐन वेळेस घरी अगदी एंट्री करतो. कारण त्याच वेळेस आता अर्णवची सुटका झालेली असते. अविनाश मामाने आणि पाटील यांनी सगळी खटापट करून अर्णवला सोडलेलं असतं. म्हणून आता ईश्वरीला तर खूप टेन्शन असते. ईश्वरीला आता बाबांचं ऑपरेशन सक्सेस झालंच पाहिजे आणि बाबांचं ऑपरेशन जर सक्सेस झालं नाही तर आईला मी काय उत्तर देऊ? एक मुलगी असून मी त्यांच्या मुलासमान आहे, मी पैसे गोळा करू शकले नाही. देवा गणूबाप्पा, तुलाच माहिती आहे की बाबांची अशी अवस्था झाली आणि त्यात म्हणजे अर्णव सरांना यामध्ये जबाबदार धरण्यात आले आणि त्यांच्याविरुद्ध सगळे पुरावे आहेत. मग देवा तूच सांग की मी काय करू, तोपर्यंत मी अन्न आणि पाण्याचा कणसुद्धा नाही घेणार. तेव्हा आता मित्रांनो अर्णवने हे पैसे तर भरलेले असतात हे माहिती होत नाही, कारण आता अर्णवला माहिती झालेली असते की ईश्वरीच्या बाबांची तब्येत खूप क्रिटिकल आहे, ऑपरेशनची लगेच अगदी गरज आहे. जर हे ऑपरेशन झाले नाही तर ते नक्की कोमात जाऊ शकतात. कोणत्याही मेडिकल हे ट्रीटमेंटला ते रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे आता लवकरात लवकर हे ऑपरेशन होणं खूप गरजेचं आहे. कारण ईश्वरी खूप टेन्शनमध्ये असते, तिला काही कळत नसतं. ती आता सर्व काही बोलून जाते. त्यानंतर मात्र आता जेव्हा ईश्वरी तेथे येते तर आता जेव्हा वल्लरी तिला काढून देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता जे पालखी सोहळ्यातील आता जे काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत तर ते म्हणत असतात की अहो ह्या मुलीला तुम्ही अगदी बाहेर का पाठवतात, कारण तीच मुलगी आता या घरात अगदी हक्काने येणार आहे आणि यांची ही जोडी अगदी एकत्र तर येणार आहे. कितीही प्रयत्न जरी कोणी त्यांना वेगळं करण्याचा केला तरीसुद्धा देवाच्या मनात जे आहे तेच होणार आहे आणि आज त्याचा चमत्कार तुम्हाला बघायला मिळतो. जी देवाची पालखी आहे ती खाली पडणार तोच ह्या मुलीने आणि अर्णव हे राजशिर्के आहे तर त्यांनी अगदी धरली.
म्हणून आज देवाचा जो काही अपमान तुमच्या दारात होणार होता तर तो वाचला. अंजलीला फारसा आनंद होतो. त्यानंतर आता लगेच इकडे ईश्वरीच्या बाबांचे जे पैसे आहेत तर अविनाश मामा तेथे जाऊन सर्व पैसे भरतो. परंतु त्या अगोदर राकेश तेथे गेलेला असतो, कारण राकेश आता ईश्वरी इकडे राजा शिर्क्यांच्या घरात बघून त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, म्हणून तो हॉस्पिटलमध्ये जातो आणि आता ईश्वरीच्या बाबांचं ऑपरेशन होऊ नये यासाठी तो प्रयत्न करत असतो. कारण यांच्यावर अगदी बिकट वेळ यायला हवी तरच आता ईश्वरी आपल्याला म्हणजे शरण येईल आणि ती नक्की आता माझ्यासमोर हात जोडेल आणि मला तर तेच हवं आहे. कारण माझी इंदोरी जिलेबीला कोणीही मदत न करता फक्त आणि फक्त मीच तिला मदत करायला हवे तरच तिला माझी किंमत कळेल, नाहीतर तो अर्णव आला की लगेच त्याच्या मागे पळत असते. त्यानंतर मात्र आता सगळ्यात अगोदर अविनाश मामाला अगदी अर्णव तिकडे पाठवतो आणि आता ते पैसे वगैरे सगळे काही अगदी हॉस्पिटलच्या डिपार्टमेंटला ते पार्ट म्हणजे पार्सल करतो. आता हे पैसे पार्सल झाल्यानंतर लगेच इकडे ऑपरेशनची तयारी सुरू होते. आता ईश्वरी गणबाप्पाचं दर्शन घेते आणि अंगारा घेऊन तेथे येते. आता देवबाप्पाचा हा अंगारा आहे तर अगोदर ती संजयला लावते. आता तिला माहिती नसतं की नक्की हा काय चमत्कार झाला, पैसे कुठून भरले, कारण अर्णवने ईश्वरीच्या तोंडचं ऐकलेलं असतं की जोपर्यंत बाबांना शुद्ध येत नाही, हे ऑपरेशन होत नाही, तोपर्यंत पाण्याचा एक थेंब, अन्नाचा एकही कण मी खाणार नाही. म्हणून आता अर्णवला काळजी असते. अर्णव फक्त ईश्वरीवर प्रेम करत असतो, म्हणून तो तिला कोणतंही संकट तिच्यासमोर येऊ नये यासाठी प्रयत्न करत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे सगळे पैसे आल्यानंतर सगळी व्यवस्था झालेली असते. आता मात्र पैशाची व्यवस्था झाल्यानंतर आता डॉक्टर लगेच ऑपरेशन करायला घेतात. आता ऑपरेशन सुरू झालेले असते. ईश्वरी परत देवाला हात जोडते. बाबांना तो अंगारा लावलेला असतो. सुप्रिया म्हणते की खरंच अगं खूप बरं झालं, कारण जो कोणी माणूस आहे अगदी देवमाणसासारखा धावून आला आणि त्यांनी आपले पैसे भरलेत. आणि त्याच वेळेस मात्र अर्णवचा सुप्रियाला फोन येतो. तेव्हा अर्णव विचारतो की काकू बरं आहे का बाबांचं? तेव्हा असं विचारल्यानंतर आता सुप्रिया थोडीशी बाजूला बोलायला जाते. ईश्वरी समोर ती नाही बोलत. तेव्हा ईश्वरी समोर बोलत नाही म्हणून ती बाजूला गेल्यानंतर आता अर्णव म्हणतो की हे बघा काकू, जर काही मदत लागली तर मला सांगा, ऑपरेशन झाल्यानंतर बाबा शुद्धीवर आल्यानंतर मला लगेच कळवा आणि पैशांची व्यवस्था सगळी मी केलेली आहे, परंतु माझं नाव आता तुम्ही ईश्वरीसमोर घेऊ नका की हे पैसे मी दिलेत, कारण तिला माहिती काहीच व्हायला नकोय की हे पैसे मी दिलेले आहेत आणि ईश्वरीला जर हे माहिती झाले तर ईश्वरी आता लगेच म्हणजे हे पैसे घेणार नाही आणि तिला काहीतरी वेगळेच वाटेल. म्हणून त्यामुळे आता हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका, जर काही लागले तर मी लगेच येतो आणि सगळी काही व्यवस्था करतो. आणि काकू, मी आज तुम्हाला वचन देतो, जी कोणी आता ईश्वरीच्या बाबांची अवस्था केलेली आहे त्याला मी नाही सोडणार, कारण माझ्यावर जे आरोप आहे तर ते खोटे आहे. परंतु आता एक ना एक पुरावा देऊन मी सगळे काही आरोप अगदी म्हणजे माझ्यावर आलेले आहे तर त्याचा भक्कम पुरावा शोधून जेव्हा ईश्वरीला हा पुरावा दाखवेल त्याच दिवशी आता मी ईश्वरीला अगदी खराचा सत्याचा उलगडा करेल. आणि काकू, हे बघा, त्या अगोदर मला एक वचन द्या, जोपर्यंत मी तुम्हाला पुरावे आणून देत नाही तोपर्यंत तुम्ही ईश्वरीचं लग्न त्या राकेशसोबत करू नका. कारण आज मला राकेशबद्दल तुम्हाला सांगायचे आहे, परंतु आज माझ्यावर तुमचा विश्वास नाही बसणार. ईश्वरी ऐकून घ्यायला तयार नाही, परंतु काकू हे बघा, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला सुद्धा हेच वाटते का मी बाबांची अवस्था असे करेल, बाबांचे अपघात मी घडवला असेल, परंतु नाही, हे बघा, मी असं काही केलेलं नाही. कारण मी जे काही अगदी करण्याचा प्रयत्न करणारसुद्धा नाही, असं मनातसुद्धा माझ्या येणार नाही की ईश्वरीच्या बाबांची अवस्था अशी व्हायला हवी. परंतु काकू, मी आज देवाकडे प्रार्थना करतो की बाबांचे ऑपरेशन सक्सेस होऊन लवकरात लवकर ते शुद्धीवर यावे, तरच आपल्याला खरा सत्याचा पुरावा कळेल. कारण बाबांना कोणी अगदी गाडीने उडवले आणि ती पण माझी गाडी वापर करून, हे सत्य जेव्हा बाबा तुम्हाला तुमच्या तोंडातून सांगतील तेव्हा तर तुम्हाला सत्याचा उलगडा होईल. तर आता सुप्रिया म्हणते की हे बघ अर्णव, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला माहिती आहे की तू कधीही असं वाईट काम नाही करणार. परंतु जो व्हिडिओ दाखवण्यात आले त्यामुळे आता सगळ्यांनी तर विश्वास ठेवला, परंतु हे बघ बाळा, खरंच माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि माझी तुला साथसुद्धा आहे, लवकरात लवकर तू हे शोधून काढ. तर आता म्हणजे आता अर्णवला सांगायचं असतं की आता हे सगळं करणारा तुमचाच जवळचा, ज्याच्याशी तुम्ही ईश्वरीचं लग्न ठरवत आहे, तोच माझ्या बहिणीचा नवरा राकेश आणि राजेश हा आहे. तो आपल्याला सगळ्यांना फसवतो. केवळ मी माझ्या अंजली ताईसाठी गप्प राहतो, परंतु मी त्याला सोडणार नाही. त्याला त्याच्या पापाची शिक्षा मिळायला हवी. अंजली ताईला मी कसंही समजवेल. जोपर्यंत तिची आता ही डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत अगदी तिला हे नाही सांगता येणार, कारण तिची अवस्था एकतर क्रिटिकल आहे. प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये तिला जर खूप टेन्शन आले तर मात्र मी माझ्या बहिणीलासुद्धा गमावून बसेल याची भीती आता अर्णवच्या मनात असते, म्हणून तो शांत असतो. परंतु तो सुप्रियाला वचन देतो की हे बघा काकू, लवकरात लवकर मी जे सत्य आहे तुमच्यासमोर आणेल.
आणि ज्या म्हणजे नराधमाला अगदी तुमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं आहे त्याला मी नाही सोडणार. सुप्रिया म्हणते की अर्णव तू नेमकं काय म्हणतो हे मला कळते. आणि त्याच वेळेस आता बाबांचं ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टर सांगून जातात की काही वेळानंतर त्यांना शुद्ध येईल आणि ते जर शुद्धीवर आले तर मात्र त्यांच्या तब्येतीवरचा धोका टळेल. तेव्हा आता सर्वांना खूप आनंद होतो. आता मात्र आनंद झाल्यानंतर सुप्रिया म्हणते की म्हणजे अर्णवला सांगते की अरे आत्ता डॉक्टर सांगून गेले त्यांचं ऑपरेशन व्यवस्थित झालेले आहे, मी तुला नंतर कॉल करते. म्हणून आता सुप्रिया कॉल ठेवते. ती ईश्वरी जवळ येते आणि ईश्वरीला म्हणते की बघितलंस का देवबाप्पाचा काय चमत्कार झाला ईश्वरी, अगं देवाने तुझं घराणं किती ऐकलं, म्हणजे हे बघ ना म्हणजे आपल्या बाबांच्या ऑपरेशनला पैसेसुद्धा मिळालेत, ऑपरेशनसुद्धा सक्सेस झालं. आणि हाच जो काही मदत करणारा देवमाणूस आहे जेव्हा तो तुझ्यासमोर येईल तेव्हा तुला खरं सत्य कळेल. आता मी तुला काहीच सांगू शकत नाही कारण ईश्वरी तू गैरसमज करून घेतलेले आहेत. ईश्वरी म्हणते की आई अगं नक्की काय झाले ते मला सांग. त्यानंतर मात्र आता ह्या दोघी बाहेर गप्पा करत असतात. नम्रता आणि आत्या काहीतरी बाहेर गेलेले असतात आणि तेवढ्यात हा राकेश लगेच आता ह्या बाबांच्या रूममध्ये जातो. आता तेथे गेल्यानंतर आता बा ह्या संजयला तर शुद्ध आलेली असते, परंतु संजय डोळे झाकून असतो. आणि त्याच वेळेस आता हा नराधम तेथे बोलत असतो की क्या सासरे बुवा काय मग कसं वाटलं तुमची अवस्था करून, आणि तुमची ती लाडकी मुलगी ईश्वरी देसाई म्हणजे माझी इंदोरी जिलेबी, आता तिचं लग्न काही झालं तरी शेवटी तुम्हाला माझ्याशीच करून द्यावे लागेल. आणि आता ती अर्णवची बहीण ती अंजली, ती जरी माझी बायको असली तरीसुद्धा शेवटी ईश्वरीच माझी बायको होणार आहे आणि आता हे कोणी नाही बदलू शकत. आणि बघितलंच का सासरे बुवा, आज मी तुमची जी अवस्था केलेली आहे त्यातून तुम्ही कधी बाहेरच येऊ शकत नाही. तेव्हा आता संजय बिचारा शुद्धीवर येत असतो, त्याने त्याच्या हे सगळं काही कानावर पडलेलं असतं. आणि त्याच वेळेस मात्र आता ईश्वरी हे सर्व काही ऐकते, कारण आज बाबांची जी अवस्था आहे ती केवळ राकेशजीमुळे. राकेशजी आता हे अंजली ताईंचे मिस्टर आहेत हे सत्य मात्र आता राकेशच त्याच्या तोंडून अगदी तेथे बोलत असतो हॉस्पिटलमध्ये, ते पण संजयच्या रूममध्ये. आणि आता ईश्वरीसुद्धा हे सर्व ऐकते आणि संजयने सुद्धा ऐकलेलं असतं. संजय म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, अगं मला माफ कर, मी तुझं लग्न एका नराधमाशी ठरवलं आहे, त्यानेच आपला इतका खूप खूप मोठा खेळ केला. आता संजय मनात हे सर्व बोलत असतो कारण त्याला उठता येत नाही आणि आता हे टेन्शन आणखीन त्याला माहिती झाल्यानंतर त्याला एक खूप मोठा असा जबर धक्का बसलेला असतो. आता ईश्वरीला हे कसं सांगायचं हे त्याला काही कळत नसतं, म्हणून तो शांत असतो. तर ईश्वरी आता इतकी म्हणजे टेन्शनमध्ये आलेली असते, कारण राकेशने आपल्याला इतकं मोठं फसवलं. आपण अर्णव सरावर इतकी आरोप केलेत, आपण असं वागायला नको होतं. खूप मोठी आपण एक चूक केली, अर्णव सरांना इतकं काही बोललो आणि आता खरंच माझे डोळे उघडले आणि हा सगळा गणूबाप्पाचा चमत्कार आहे. अर्णव सरांनी इतकं सहन करूनसुद्धा ते मला खूप सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तरीसुद्धा मी त्यांचं ऐकलं नाही. आता याला या राकेशला धडा शिकवावा लागेल. केवळ अंजली ताईसाठी मी शांत बसते, परंतु आता अर्णव सरांना हे सर्व मला सांगावेच लागेल, कारण अर्णव सरांना हेच नक्की मला सांगायचं असेल, परंतु आपण एक खूप मोठी चूक केली, आपण असं करायला नको होते. आता मात्र ईश्वरीसमोर सत्याचा उलगडा होतो. ईश्वरी घाईने अर्णव सरांना फोन लावण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्णव सर आता तेथे त्या जी पालखीची सोहळा आहे तर तेथे अगदी आलेले असतात आणि सगळ्यांना अगदी प्रसादाचा कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडत असतो. पण अंज आता ईश्वरीचा फोन बघून अर्णवला खूप छान वाटतं. अर्णव म्हणतो की आज शेवटी मला ईश्वरीचा इतक्या दिवसातून फोन आला, नक्की तिला काहीतरी सांगायचं असेल. त्यावर आता ईशू अर्णवला फोन करते, अर्णव फोन उचलतो. ईशू आता खूप रडत असते. ईशू म्हणत असते की अर्णव सर मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण जे सत्य मला तुम्हाला सांगायचं आहे ते तुम्हाला ऐकवेल किंवा नाही ऐकवेल आणि त्यामुळे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवताल की चिडताल मला माहिती नाही, परंतु हे बघा, जो कोणी हा राकेश आहे राजेश, तर तो मला फसवण्याचा प्रयत्न करतो. मी त्याच्याबरोबर लग्न करायला तयार झाले होते, पण ते अंजली ताईंचे मिस्टर आहेत. आता अर्णव म्हणत असतो की ईश्वरी, हेच मी तुला सांगण्याचा किती दिवसातून प्रयत्न करतोय, पण तू माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. ईश्वरी म्हणते की सर मला माफ करा, परंतु आज मला खऱ्या सत्याचा उलगडा झालेला आहे का राकेश असं वागू शकतात. त्यांनीच माझ्या बाबांची अशी अवस्था केलेली आहे, मी त्यांना नाही सोडणार, मी सुद्धा त्यांची अवस्था अशी करेल, मी नावाची ईश्वरी नाही. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, माझ्यावर विश्वास ठेव, राकेश दिसतो तितका साधासुद्धा माणूस नाही, त्याला अंजली ताईची सुद्धा काळजी नाही. मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, केवळ अंजली ताईसाठी मी शांत आहे. तर ईश्वरी म्हणते की सर मी तुम्हाला जेलमध्ये पाठवले, खूप मोठा एक गुन्हा मी केलेला आहे. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, मला माफ कर, तू अगदी काही केलेलं नाही, कारण हा नराधम आहे, याने सगळं काही केलेले आहे, त्याला आता नाही सोडायचं, त्यासाठी आपल्याला एक प्लॅन करावा लागेल. ईश्वरी तुला माझ्याबरोबर लग्नासाठी तयार व्हावे लागेल. आणि आता संजयसुद्धा त्यालासुद्धा हेच हवं असतं की अर्णव चांगला मुलगा आहे, अर्णवशीच ईश्वरीचं लग्न व्हायला हवे, या नराधमाला अगदी त्याच्या पापाची शिक्षा मिळायला हवी. म्हणून आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी लगेच घाईने लग्नाचा निर्णय घेतलेला असतो आणि संजयने मात्र अगदी तोंड भरून याला यांना आशीर्वाद दिलेले असतात आणि राकेशचा बरोबर आता त्यांनी पर्दाफाश केलेला असतो.
राकेश तोंडावर आपटवलेला असतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल आणि काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. जर तुम्ही काही चुका वगैरे आढळल्यास लगेच खरंच माफ करत जा. धन्यवाद.